रेशीम कोष उत्पादनात अव्वल म्हणून जालना जिल्ह्याची ओळख आहे. रेशीम शेतीमधील नवीन संधी म्हणून रेशीम कोष विक्री, रेशीम धागा निर्मिती इथं होते. मात्र त्यापुढचा विचार करून गणेश शिंदे यांनी सॉईल टू फॅब्रिक ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली. 4 हातमाग आणि 2 रेशीम धागा रंगीत करण्याच्या मशीनवर त्यांचा हा प्रवास सुरू झाला आणि शिंदे यांनी रेशीम साडी बनवण्याचा उद्योग यशस्वीरित्या करून दाखवला. त्याचबरोबर गावातील होतकरूंच्या हाताला कामही मिळालं. शिवाय ग्राहकांसाठी रेशमी साड्यांचं नवं दालनही उपलब्ध झालं आहे.
रेशीम उत्पादनांना राज्याबाहेर असलेली मागणी पाहता जालना इथले रहिवाशी गणेश शिंदे यांना रेशीम धाग्यापासून साडी निर्मिती करण्याचा व्यवसाय खुणावू लागला. उत्तम दर्जाच्या सिल्क साड्यांची निर्मिती करून हक्काची बाजारपेठ मिळवता येईल या विश्वासातून त्यांनी या क्षेत्रात पदार्पण केलं. यासाठी शिंदे यांनी बंगळुरू इथं जाऊन रेशीम धाग्यापासून साडी बनवण्याच्या प्रक्रियेचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षणही घेतलं.
माझा हा उद्योग सुरू करत असताना रेशीम कुठे मिळेल, काय मिळेल याची काही सुरुवातीला माहिती नव्हती. माझा बिझनेस APMC मार्केटला चालू असताना कोरोना काळामध्ये मला याची माहिती रेशीम कार्यालय यांचे अधिकारी श्री अजय मोहिते यांच्याकडनं मिळाली. तसेच त्यांनी थोडं मार्गदर्शन केल्यानंतर मला असं माहीत पडलं की बँगलोरमध्ये याचे प्रशिक्षण मिळते. मी याचं प्रशिक्षण कोरोना काळामध्ये पूर्ण केलं आणि हे पूर्ण करत असताना मला याची जाणीव झाली की जालना जिल्ह्यामध्ये जर धागा तयार होत असेल तर आपण सॉईल टू फॅब्रिक ही संकल्पना जालना जिल्ह्यामध्येच राबवू. आणि ही स्कीम चालू करत असताना मला जालन्यामध्ये नाविन्यपूर्णमधून DPDCमधून मला हँडलूम मिळाले आणि त्यामध्ये त्याचसोबत कलर असणारी आर्म डाईंग मशीन पण नाविन्यपूर्णमधून DPDCतून मिळाली आहे.
जालना इथल्या जिल्हा नियोजन मंडळातील योजनेचा लाभ घेत शिंदे यांनी 4 हातमाग आणि 2 रेशीम धागे रंगीत करण्याचं यंत्र खरेदी करत उद्योगाला सुरुवात केली. शहरातच बनलेल्या रंगीबेरंगी आणि सुंदर साड्यांना स्थानिकांनीही प्राधान्य दिल्यानं या सिल्क साड्यांच्या मागणीत अल्पावधीतच वाढ झाली. वेळीच मिळालेलं कर्ज आणि ग्राहकांचा प्रतिसाद यामुळे शिंदे यांच्या व्यवसायाला उत्तम पाठबळ मिळालं.
मी यामध्ये रेशीमची जमदनी साडी बनवत आहे, रेशीमची प्लेन साडी बनवत आहे आणि रेशीममध्ये प्लेन कपडा पण बनवत आहे. यामध्ये माझ्याकडे रेशीमचा शेलासुद्धा बनतो आहे. आपल्या इथे हा जो प्रकल्प आहे हा हँडमेड आहे, म्हणजे हँडलूमवरच तयार होणार आहे. आणि याचं नियोजन आम्ही असं केलं आहे की आपल्या इथे जमदानी साडी बनत नव्हती. आम्ही तो प्रकल्प इथे आणून इथे आपण कोलकाता पॅटर्नचा जमदानी पॅटर्न बनवतो आहे, जो की खूप मोठ्या प्रमाणात भारतामध्ये प्रसिद्ध आहे. विदेशात पण याची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. आणि जालना जिल्हा हा असा एकमेव जिल्हा नसून महाराष्ट्रामधला पहिला जिल्हा आहे की ज्यामध्ये जमदानी साडी स्वतः आपण बनवतो आहे.
त्याचबरोबर विणकामाची पण प्रक्रिया जेव्हा आपल्याकडे होईल तेव्हा जालना सिल्क ब्रँडचा रेशीम कपडा आपण बाजारात नक्कीच आणू शकू. याकरता आपल्याला जास्तीत जास्त विणकर घडवण्याची गरज आहे. त्याच्यातला एक पार्ट म्हणून शिंदे सिल्क इंडस्ट्री त्यातला पुढाकार घेऊन हे काम आता सुरू केलेलं आहे. त्यांच्या कामाला आणि या कामाला माझ्या शुभेच्छा.
सध्या शिंदे यांच्याकडे 6,000 रुपयांपासून ते 20,000 रुपयांपर्यंतच्या 4 प्रकारच्या साड्या बनवल्या जातात. या साड्यांबरोबर इथं पुरुषांसाठीही उत्कृष्ट दर्जाचे शेले बनवले जातात. आकर्षक आणि पारंपरिक नक्षीचे शेले इथल्या बाजारात सध्या विशेष चर्चेतही आहेत. उत्पादनाला स्थानिक बाजारपेठ मिळाल्यानं उद्योग वाढीत विशेष अडचणी आल्या नसल्याची माहिती शिंदे यांनी दिली.
जालन्याचं वैशिष्ट्य म्हणजे जालन्यामध्येच धागा निर्मिती होते, हे सर्वात चांगली बाजू आहे. आणि ह्या चांगल्या बाजूचा आपण कापड निर्मितीसाठी कसा उपयोग करता येईल यावर आपण विचार केला आणि हाच धागा फक्त पीळ देऊन आपण इथेच तयार करतो आणि तो इथेच कापड निर्मितीसाठी आपण बीमवरती चढवतो. आणि कापड निर्मितीमुळे माझा जो एक्सपेंडिचर आहे ट्रान्सपोर्टचा तो फार कमी लागतो, त्यामुळे आणि शुद्ध असं धागा आपल्याला जालन्यातच मिळत असल्यामुळे आपण इथे मोठ्या प्रमाणात कापड निर्मिती करत आहोत.
दुष्काळी जिल्हा ही ओळख पुसली जाऊन जालना आता कात टाकत आहे. रेशीम उद्योगाचं हब म्हणून नावारूपाला येत आहे. यामध्ये गणेश शिंदे यासारख्या उद्योजकाचं योगदान नक्कीच उल्लेखनीय आहे. भविष्यात आणखी उद्योजक घडतील यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.